नमस्कार मित्रांनो, mahagenco chemist परीक्षेचे हॉल तिकीट सर्वांचे उपलब्ध झालेले आहे. येत्या सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपली परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी mahagenco chemist पद भरतीसाठी अर्ज सादर केलेला असेल त्यांनी ऑनलाईन पद्धतीने आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावेत. ऑनलाईन प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जायचे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी उमेदवाराने आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि जन्मतारीख किंवा पासवर्ड माहीत असेल तर तो टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमचं प्रवेशपत्र स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. वरती उजव्या कोपऱ्यात प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही हे प्रवेशपत्र तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो, हे प्रवेशपत्र डाउनलोड करत असताना जन्मतारीख टाकताना बरेच जण एक चूक करतील. या ठिकाणी जन्मतारीख टाकत असताना तुम्हाला विशिष्ट फॉर्मॅटमध्ये टाकावे लागते. जसं की तुमची जन्मतारीख एक दोन दोन हजार असेल तर या ठिकाणी शून्य एक डॅश दोन शून्य दोन आणि डॅश दोन जन्मसालचे अखेरचे दोन अंक म्हणजेच शून्य शून्य टाकायचे आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.